लोकशाही आहे का हुकुमशाही आहे, या सगळ्याचं चित्र फक्त इथल्या मतदारांनी केलेल्या मतदानावर अवलंबून आहे. तर ती जी लोकशाही आहे त्या लोकशाहीला EVM मशीननं आज धोका निर्माण झालेला आहे. जर एखादा देशाचा प्रधानमंत्री, एखादा राज्याचा मुख्यमंत्री आमच्या जागा एवढ्याच निवडून येणार आहे हे कधी सांगतोय? निवडणुकीच्या अगोदर. आज आम्ही मतदान करायला गेलो, आत्ताच यांनी व्हीव्हीपॅटचं उदाहरण दिलं, EVM मशीनचं उदाहरण दिलं. आज भारतामध्ये, राज्यामध्ये अशा काही घटना घडलेल्या आहेत की ज्या राज्यामध्ये एका कुटुंबातले 5 सदस्य जरी असले आणि तो उमेदवार असला तर त्याला 5 सुद्धा मतदान पडलेलं नाही. आणि या संदर्भामध्ये दिल्लीच्या विधानसभेमध्ये असेल किंवा बऱ्याच लोकांनी आज सुप्रीम कोर्टामध्ये त्या संदर्भात केसेस सुद्धा आहेत दाखल केलेल्या की EVM मशीनमध्ये छेडछाड करता येते, EVM मशीनमध्ये घोटाळा करता येतो. आणि या देशाची लोकशाही जर भारतीय राज्यघटनेवर अवलंबून असेल, देशाची लोकशाही इथल्या मतदारांवर, लोकांवर अवलंबून असेल आणि मतदान करणारीच माणसं त्यांची लोकशाही जर धोक्यात आणण्यासाठी जर असा त्या पदाचा आणि त्या EVM मशीनचा जर गैरवापर करणार असतील तर मला वाटतं EVM machine ही देशाला धोकादायक आहे. EVM machine ही आधुनिक मनुस्मृती आहे असं माझं वैयक्तिक स्वतःचं मत आहे. कारण इथला जर कायदा, इथली जर व्यवस्था आमच्यासाठी चुकीच्या पद्धतीने वापरली जात असेल तर EVM machine ही या भारतामध्ये नसावी. हे फक्त भारतातल्या लोकांचं म्हणणं आहे का? एकदा तुम्ही बघा किती लोकांचं म्हणणं आहे EVMच्या बाबतीमध्ये. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे की जर मी माझं मत जर एखाद्या मशीनमध्ये टाकलं आणि ते जर सेकंदामध्ये आज VVPAT आली म्हणून कौतुक करतात, परंतु ते त्यालाच पडतं का? मी जर माझं मत समजा काँग्रेसला दाबलं असेल किंवा जर कमळाला दाबलं असेल, तिथं जर दुसऱ्याच माणसाला जात असेल आणि ते जर सेटिंग केली जात असेल, ती जर हॅक होत असेल तर आमची लोकशाही, आमचं मत, आमच्या मताचा जर आम्हाला अधिकार असेल तर आमचं मत कुठंतरी गैरवापर होतोय असं वाटतं. त्याचं एक महत्वाचं कारण आहे, कारण आज त्याच्यावर बऱ्याच ऑब्जेक्शन सुद्धा झाले. परवाच सासवडच्या तहसीलदाराकडून EVM मशीनची जी महत्वाची इन्स्ट्रुमेंट आहे ते जर चोरीला गेलं तर अख्खी मशीन त्या ठिकाणी बाद होऊ शकते, किंवा जर निवडणूक आयोगाच्या अंतर्गत ती मशीन येत असेल आणि या देशातल्या सध्याच्या EVM मशीनच्या कमिटीवर या सरकारमधले जर, कालच गुजरातची बातमी होती, त्याच्यामध्ये सरकारमधले जर 2-3 लोक असतील, सरकार कुणाचंही असू द्या, जर ती मानव निर्मित जर घोटाळे होत असतील तर मग EVM machine हे या देशाला लागलेलं शाप आहे. हे फक्त भारतालाच नाही, भारत सोडून इतर देशांनी सुद्धा EVM मशीनला नाकारलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आज आपण सगळे सुशिक्षित आहोत, या देशाच्या राष्ट्रपतीचं मतदान बॅलेट पेपरवर होतं. या राज्यातील पदवीधरचं मतदान जे सुशिक्षित असतात ते बॅलेट पेपरवर होतं. मग काही निरक्षर असतात, काही अज्ञानी असतात, काही गावखेड्यातले असतात, त्याच लोकांचं मतदान ईव्हीएम मशीनवर कशासाठी? आणि त्याच्यामध्ये परत अजून एक नोटा नावाचं वेगळंच भूत इथल्या लोकशाहीमध्ये इथल्या लोकांच्या मानगुटीवर बसवलंय. ती या देशाची लोकशाही कदाचित धोकादायक असू शकते. म्हणून ईव्हीएम मशीनमध्ये जरी मॅडम म्हणत असतील की त्याच्यामध्ये छेडछाड करता येत नसेल, तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये जरा लोकांमध्ये फिरा, त्यावेळेस लक्षात येतं की कुणीतरी म्हणतो परदेशात बसून माणूस हॅक करू शकतो, कारण ती मानवनिर्मित आहे. आज आपल्या घरातलं एक इलेक्ट्रॉनिक्स, आता नवीन इलेक्ट्रिक मीटर आले, त्याच्यामध्ये जर छेडछाड करू शकतात तर ईव्हीएम मध्ये सुद्धा एक चिप आहे. जर त्याचा काही कोड असेल, जे काही असेल, याच्यामध्ये जर घोटाळा होऊ शकत असेल तर ईव्हीएम मध्ये सुद्धा घोटाळा होऊ शकतो. त्याच्यामुळं देशाची लोकशाही एक साध्या ईव्हीएम मशीनमुळे जर धोक्यात येत असेल तर आम्हाला अशी देशाची लोकशाही उद्ध्वस्त करणारी ईव्हीएम मशीन नकोय, असं एक विद्यार्थी म्हणून माझं मत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ही ईव्हीएम मशीन इथून पुढच्या काळामध्ये जर अशीच चालत राहिली, कोणी काही सांगू द्या, कागद कमी होतात किंवा पेपरलेस, परंतु आज शहरात जर सिमेंटचे जंगल होत असतील तर एका मशीननी काही असा चमत्कार घडणार नाही. आणि चमत्कार घडवण्यासाठी ईव्हीएम मशीनचा जन्म झाला नाही, तर इथली लोकशाही धोक्यात आणण्यासाठी ईव्हीएम मशीनचा जन्म झाला. धन्यवाद.
माझा एक मुद्दा होता सर, जसं सर तुम्ही बोलला की हुकुमशाही.